श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु हा कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चवथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे जो नर, विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.